नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कीर्तिमान वरायटीमध्ये जी आपण लागवड करतो त्याच्यामध्ये आपणाला सुरुवातीला हा कोणत्या ड्रेंचिंग केल्या पाहिजेत, त्याचबरोबर आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपणाला स्टंपची जाडी असेल किंवा जो आपण पाहू शकता बुडालगत हा आपणाला फुटवा मिळाला पाहिजे, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने स्टंपची जाडी असेल किंवा जी आपणाला पानांना ग्रीनरी, त्याचबरोबर 20 ते 25 दिवसामध्ये आपणाला जी सुरुवातीला बुडालगत फुटवा मिळणे, त्याचबरोबर प्लॉट व्हायरसवर न जाणे, चांगल्या पद्धतीने प्लॉटनं ग्रोथ असेल किंवा ग्रीप घेतली पाहिजे. याच्यासाठी सुरुवातीला महत्त्वाचं असतं ते कोणत्या ड्रेंचिंग घेतल्या पाहिजेत किंवा फवारणी ह्या कोणत्या घेतल्या पाहिजेत, त्याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण 22 दिवसाच्या कीर्तिमान व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपण पूर्ण प्लॉटमध्ये अशा पद्धतीने जो स्टंप असेल किंवा जे आपणाला पहिला घससुद्धा पडायला हा आपणाला चालू झालेला आहे. त्यामुळे आपणाला प्रामुख्याने जे बुडालगत फुटवे असेल किंवा प्रत्येक पेरामधून फुटवा असेल, त्याचबरोबर स्टंपची जाडी असेल किंवा आपण पाहू शकता पानांना ग्रीनरी असेल, कोणत्याही प्रकारचा व्हायरस असेल, नागाळे असेल किंवा जे आपल्याला प्रामुख्याने समस्या जाणवत आहे, अवकाळी पाऊस चालू होते त्याच्यामध्ये पानावर जास्त वेळ पाणी टिकून राहिल्यामुळे गिरव्याची समस्या असेल किंवा बॅक्टेरियल करप्याची समस्या जाणवते, त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. ज्यावेळी आपण रोपं लागण केली त्याच्यानंतर 3 ते 4 दिवस आपण कोणतीही ड्रेंचिंग घेतली नाही. चौथ्या दिवशी आपण पहिली ड्रेंचिंग घेतली की ज्याच्यामध्ये आपण 15 लिटरच्या पंपासाठी 50 ml sprout, त्याच्यासोबत आपण ICL कंपनीची 757 ही ग्रेड प्रतिपंपासाठी 100 ग्रॅम व आपण 22 टीन हे बुरशीनाशक 20 ग्रॅम याची पहिली ड्रेंचिंग केली. 3 ते 4 दिवस गॅप दिला. 3 ते 4 दिवसानंतर आपण ड्रेंचिंगच्या माध्यमातून दुसरी ड्रेंचिंग केली की ज्याच्यामध्ये 30% FS फॉर्म्युलेशनमधील आपण थायमिथॉक्झाम हा प्रतिपंपासाठी 50 ml, त्याच्यासोबत आपण 12-61-0 हे खत 200 ग्रॅम व त्याच्यासोबत इसाबियन हे 40 ml ही दुसरी ड्रेंचिंग केली. परत 3 ते 4 दिवस गॅप दिला. 3 ते 4 दिवसानंतर आपण तिसऱ्या ड्रेंचिंगच्या माध्यमातून 13-40-13 हे खत प्रतिपंपासाठी 200 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट हे 100 ग्रॅम व त्याच्यासोबत आपण बोरगावे टेक्नॉलॉजीचा जे आपल्याला स्टार्टअप पाहायला मिळतं ते प्रतिपंपासाठी 50 ml याची तिसरी ड्रेंचिंग केली. आपण तीन ड्रेंचिंगमध्ये याचा फरक पाहू शकता किंवा अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटची डेव्हलपमेंट असेल किंवा पूर्ण प्लॉटसुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने पूर्ण प्लॉट असेल किंवा प्रत्येक झाड आपणाला सेट झालेलं किंवा प्रत्येक झाडाचं स्टंप असेल किंवा चांगल्या पद्धतीने कोणत्याही प्रकारचा व्हायरस असेल, नागाळे असेल किंवा जंतुमनुस असेल, करपा असेल याचा अटॅक पाहायला मिळणार नाही. ह्या ड्रेंचिंग केल्या त्याच्यानंतर आपण काल ड्रिपच्या माध्यमातून एक ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं की ज्याच्यामध्ये आपण ICL कंपनीचं 11-36-24 हे आपण एकरी 3 किलो व त्याच्यासोबत स्टार्टअप हे 2 लिटर हे ड्रिपद्वारे देऊन घेतलं की ज्यामुळे चांगल्या पद्धतीने आपण पाहू शकता ह्या मुळीसुद्धा पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने पूर्ण मुळी ही ॲक्टिव्ह पाहायला मिळणार आहे तुम्हाला. चांगल्या रीतीने तुम्हाला मुळीसुद्धा ॲक्टिव्ह ही पाहायला मिळणार आहे. याच्यासाठी आपण स्टार्टअप 2 लिटर त्याच्यासोबत 11 36 24 हे 3 किलो ड्रिपद्वारे देऊन घेतलं की रूट झोन हा चांगला ॲक्टिव्ह राहिला पाहिजे. की वातावरणात जरी बदल झाला तरी रोपावर कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस असेल किंवा रोगराई हे अटॅक करणार नाही. त्याचबरोबर आता फवारणी कोणती केली पाहिजे, आपण पहिली फवारणी घेतली 10व्या दिवशी आपण बेनिविया घेतलं की जे आपण 15 लिटरच्या पंपासाठी 25 ml बेनिवियाचा हात दिला. त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर आपण फवारणी घेतली की ज्याच्यामध्ये आपण चांगलं सिलिकॉन की ज्याच्यामध्ये आपण चांगल्या दर्जाचं सिलिकॉन हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ते 1.5 ml पर्यंत सिलिकॉन घेतलं. त्याच्यासोबत आपण साप हे बुरशीनाशक 25 ग्रॅम म्हणजे प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ग्रॅम, त्याच्यासोबत आपण ICL कंपनीचंच 11 36 24 हे 50 ग्रॅम व ॲक्ट्रा हा 5 ग्रॅम याची फवारणी दिली की ज्यामुळे आपणाला रोपं पाहू शकता अशा पद्धतीने ग्रीनरी व चांगल्या पद्धतीने. आता कालच आपला बेनेव्याचा हा दुसरा हात झालेला आहे, म्हणजे 20व्या दिवशी आपण बेनेव्याचा दुसरा हात घेतला आहे. याच्यानंतर आपण प्रामुख्याने ज्यावेळी आता फ्लॉवरिंग स्टार्ट होणार आहे त्यावेळी आपणाला जे पेऱ्यातील अंतर हे कमी राहिलं पाहिजे किंवा जवळजवळ आपणाला घस पडला पाहिजे किंवा जवळजवळ आपणाला पंजा पडला पाहिजे, त्याच्यासाठी आपण स्प्रेच्या माध्यमातून कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ज्यावेळी आपलं पहिला फ्लॉवरिंग स्टार्ट होतं त्यावेळी खतांचं मॅनेजमेंट हे कसं केलं पाहिजे त्याच्याविषयीसुद्धा आपण 4 ते 5 दिवसानंतर दुसरा व्हिडिओ देणार आहे की ज्याच्यामध्ये आपण खतांचं कशा पद्धतीने मॅनेजमेंट केलं पाहिजे याच्याविषयी चर्चा करणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ हा आपणाला कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.